भाजी चिरण्याच्या किरकोळ कारणावरून परप्रांतीय तरुणाचा खून करण्यात आला, तर वाद सोडवण्यास गेलेला एक जण गंभीर जखमी झाला असून हा खून दारूच्या नशेत झाला असल्याचा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. ही घटना सोमवारी रात्री नऊच्या सुमारास घडली. या हल्ल्यात मंगल बिभीषण मांझी वय पस्तीस हा मयत झाला, तर संजय पितांबर नेहाल हा जखमी झाला आहे. आरोपी शिरोली पोलिसांनी घटनास्थळावरून ताब्यात घेतले. आरोपी देवाश्री याला झालेल्या वादाबाबत विचारले असता तो वेगवेगळी कारणे सांगत असून या दोघांचा कोणत्या कारणावरून वाद झाला हे अद्यापही समजू शकलं नाही. शिरोली पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील गायकवाड यांनी घटनास्थळी धाव घेऊन आरोपीस आणि अन्य साक्षीदार लोकांना ताब्यात घेऊन या घटनेच्या मुळापर्यंत जाऊन कोणत्या कारणावरून खून केला याचा तपास सुरू केला आहे. मंगळवारी सकाळी दहाच्या सुमारास kolhapur येथील फॉरेन्सिक विभागाच्या अधिकाऱ्यांनी घटनास्थळाची पाहणी केली. या खुनाची नोंद शिरोली पोलीस ठाण्यात झाली आहे. मात्र या घटनेने परिसर हादरून गेला आहे. लाईव्ह मराठीसाठी टोपहून मिलिंद कुशिरे.
मटण थाळी, चिकन थाळी, स्पेशल गावरान चिकन थाळी, इतकंच काय ऑर्डरनुसार मुंडी रस्सा आणि खेकडा थाळी. आणि हो, शाकाहारी लोकांसाठी खास व्हेज गावरान थाळी सुद्धा उपलब्ध आहे बरं का. चला तर मग अस्सल कोल्हापुरी जेवणाचा आनंद घेऊया. आजचा बेत फक्त रानवारा रिसॉर्टमध्ये. संपर्क ब्याण्णव शून्य नऊ शहात्तर तेरा त्रेपन्न. पत्ता kolhapur पन्हाळा रोड, केरले, मानेवाडी.